Dombivali Nilje ग्रामीण भागातील एका शाळेत प्रभारी मुख्याध्यापकाने सहा वर्षाच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात या वासनांध मुख्याध्यापकाविरोधात गुन्हा दाखल करत त्याला बेड्या ठोकल्या आहेत. दोन दिवसापूर्वी त्याने हे कृत्य केले होते. घडल्या प्रकाराबाबत पीडित मुलीने कुटुंबियांना सांगताच कुटुंबियांनी थेट मानपाडा पोलीस स्टेशन गाठले. महेंद्र खैरनार असं या नराधमाचे नाव असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त सुहास हेमाडे यांनी दिली. दरम्यान या आधीही दोन हजार एकोणीसमध्ये ग्रामस्थांनी हा शिक्षक मुलींसोबत गैरवर्तन करत असल्याची तक्रार गटविकास अधिकाऱ्यांकडे करत त्याची बदली करण्याची मागणी केली होती. मात्र प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. या घटनेनंतर परिसरात एकच संतापाची लाट उसळली आहे.
अ, अ, Nilje या गावातील एका शाळेमध्ये प्रभारी मुख्याध्यापक अ, महेंद्र गोपाळ खैरनार यांच्याविरुद्ध अ, एक फिर्याद आली असून त्यानुसार आम्ही लहान मुलीच्या बाबतीत लैंगिक अत्याचार केल्याबद्दलची घटना घडल्याचा गुन्हा नोंद केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये सदर आरोपीस आम्ही ताब्यात घेतलेला आहे. पुढील तपास करीत आहोत.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.